जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय अठरा, मोक्ष संन्यास योग, श्लोक बहात्तरावा.
कच्चिदेतत् श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनञ्जय. ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत. परमात्मा विचारत आहेत, अर्जुना, मी आतापर्यंत जे काही सांगितले ते तू एकाग्र मनाने ऐकले आहेस का? ज्या अज्ञानामुळे तू युद्ध करणार नाहीस असे म्हटले होते ते अज्ञान पूर्णपणे नष्ट झाले आहे का? त्या अज्ञानामुळे निर्माण झालेला भ्रम पूर्णपणे नष्ट झाला आहे का? हे विचारून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की त्यांनी दिलेली शिकवण अज्ञानाचा नाश करण्यास, आपल्याला कर्तव्याभिमुख करण्यास आणि अज्ञानामुळे आपल्यात निर्माण होणारा भ्रम पूर्णपणे आणि निश्चितपणे दूर करण्यास सक्षम आहे. म्हणून आपल्यात सतत निर्माण होणारे अज्ञान दूर करण्यासाठी, अज्ञानामुळे निर्माण होणारा भ्रम पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आणि कर्तव्याभिमुख लोक म्हणून स्वतःला तयार करण्यासाठी आपण सतत या श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास करण्याचा आणि ती समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग आपण या श्रीमद भगवद्गीतेची ओळख भक्तांना करून देण्याचा प्रयत्न करूया आणि श्रीमन नारायण यांची प्राप्ती आणि केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द श्लोकाच्या रूपात जपूया.
कच्चिदेतत् श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनञ्जय.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन.
श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
कच्चिदेतत् श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनञ्जय. ॐ कच्चिदेतत् श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चिदज्ञानसम्मोहः प्रणष्टस्ते धनञ्जय.